कालाचौकीच्या महाराजाचं आज आगमन सोहळा आहे. साईराम मंडळी, साईराम भावांनो आणि माझ्या बहिणींनो, माझ्या युट्यूब चॅनल तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण चाललोय म्हणजेच म्हणजे आगमनालाच चाललोय. आज बाप्पाचं आगमन आहे, म्हणजेच कालाचौकीच्या महाराजाचं आज आगमन सोहळा आहे. तर आता तिकडेच चाललोय लालबागला. तर गणपती दोन वाजताच निघालाय, मला पावणे तीन झालेले आहेत निघायला. तर आता आपण चाललोय तिकडे, चला मग जाऊ. आणि म्हणजेच आज अं, खेतवाडीच्या राजाचं पण आगमन आहे. खूप साऱ्या म्हणजे गणपती म्हणजे सोळा गणपतीचं आज आगमन आहे. तर आपण तिकडे चाललोय आणि बघूया. आणि तुम्ही विचार करत असाल हा कुठे आहे, तर मी आता कामावरून निघालेलो आहे, त्यासाठीच खास लवकर. चला मग आपण जाऊया. तर हे बघा, तुम्ही आपली गाडी बघू शकता, इथं आपली गाडी आहे. चला मग चला मग आता आपण चाललोय. आता आपण आहे रोड परेलला, तर आता आपण चाललोय लालबागला. चला मग हे बघा आपली गाडी. आणि आताच म्हणजे मी कामावरून निघालेलो आहे हाफडेनी. आणि आज संडे तरी पण आपला जॉब चालू आहे, काय नाही वांदा नाही. चला मग तिकडे जाऊया.
आस लागे तुझी देवा सरता श्रावण सरी, वाट किती पाहू रे गणा, वाट किती पाहू रे गणा, धावत ये लवकरी, वाट किती पा.
सुंदरबागचा राजा आहे.
मावरी राहू दे सावली तुझी.
तर साईराम मंडळी, आत्ताच अं, बघितलं असेल तुम्ही किती गर्दी होती. तर आत्ताच आगमन बघितलं असेल तुम्ही मजबूत मध्ये, खूप भारी आणि गर्दी खूप आहे. आणि आपल्याला इथं अस्मित भेटलाय. तर आता आम्ही घरी चाललोय. तर आता मी आहे चिंचपोकळीला. तर आता करी रोडला माझी गाडी आहे, तर करी रोडला गाडीला म्हणजे गाडी घेऊन घरी जाईल. अजून खूप बाकी आहे आगमन, पण आता आम्ही जातोय कारण की खूप गर्दी आहे, दमलोय थोडासा. चला मग भेटू आपण नंतरला. जय साई.